मला तुम्ही ही ड्रेस घातल्यावर चांगलं दिसतं.
अ, काय चाललंय?
रांगोळी.
रांगोळी काढायला, व्हिडिओ काढायला. इकडे व्हिडिओची स्टार्टिंग चालू आहे, इकडे व्यवसाय चालू आहे.
चांगलं रगडून रगडून काढते या उठण्यानं. लय नाटक असते ते पारुशा तोंडानं बोकाड हे जवळ घेऊन. ओके.
अयो, लय तापलंय बाबा पाणी. त्या हागर कुठे गेले काय माहिती. त्याची रोजचीच नाटक आहे ती. रोजची म्हणजे कसं दरवर्षीची नाटक आहे ती त्याची. जरा सुद्धा उठत नाही. आ, दिवाळी हाय काय हाय, आंघोळ बिंघोळ करायची सोडलं, कुठं बसलंय कोणास ठाऊक. योगिता पण कुठे आहे बघते. पहिलं तर पाणी तापलंय तर पाणी काढते आणि चांगलं उठणं घालून, सॉरी <laughs> चुकलं, उठणं.
सगळं चुकवलं जाऊ तुझं नाव घे. भाऊ, तापलं बाई पाणी. आता त्या हागऱ्यात चांगलं रगडून काढते. दरवर्षी लय नाटक असते त्याची. हो.
अयो तापलं बाया पाणी. त्या हागऱ्याला का नाही चांगलं रगडून काढते. दरवर्षी ना लय नाटकं करतोय. त्याला बघते आता चांगलं कुठे बघू दे जरा मला त्याला. उठणं लावायचंय काय करायचंय, आ, दिवाळी हाय काय आहे, आंघोळ करायची सोडून कुशाल कुठे गेलाय काय माहिती. ती योगिता पण बघते कुठे.
इथं बसली रांगोळी काढत. ये.
अरे या पोरीला का इथं रांगोळी काढत बसली. तिला तर का नाही गायबानीच आहे बघ पोरगी तर. नवऱ्यावर सुद्धा ध्यान ठेवायचं नाही काय नाही. काय करायला लागली का इथं रांगोळी काढत बसली या उगाचच? हा
काय करायली म्हणते रांगोळी काढत.
सॉरी, काय ग तुझं इथं रांगोळी काढत बसली असं म्हणायचं तुम्हाला.
विचारते ती, म्हणती ती.
मोबाईल कोणी नेला?
हो इथं.
खाली बस, रांगोळी काढतोय का?
लाल दी लाल कमळावर कमळ
ये.
काय या योगिताला तर ना जरा सुद्धा नवऱ्यावर ध्यान ठेवा येत नाही काय नाही.
हातात हिरा हाय का?
हो, इथं रांगोळी काढत बसली. अगं तुला काही कळतं बिळतं का नाही? हा जरा नवऱ्यावर लक्ष बिक्ष ठेवावं. बसली इथं रांगोळी काढत. कुठे गेला तुझा नवरा?
कुठे गेला बाई?
इकडं नाही.
मस्त असते आतमध्ये पाच जण.
लाल दी लाल कमळावर काय लाल.
नाही नाही, थांबा, त्याच्यात द्या वरच्या ह्याच्यात.
हे का आमचं काय आणि तुमचं काय?
हम्म.
अरे
कुठं म्हणजे बसला असते ना आतमध्ये रूम मध्ये पाच जण. उठत्यात वय ती.
कुठं म्हणजे बसला असत्याला आतमध्ये रूम मध्ये पादत. उठते तर येते लवकर.
कसा उठत नाही बघतीच की आता. एवढं वाटी भरून उठणं घेऊन आली वत्ती सगळ्या त्याच्या अंगावर जाऊन तिथं आला.
हम्म.
कसं उठत नाही ना तीच बघते. ही दिसतंय का वाटीभर उठणं घेऊन आली वरती त्याच्या अंगावरच.
हम्म. बघा बघा चांगलं बघा. परवा मला आंघोळ घालताना म्हणजे ताप दिला त्यांनी.
काय
सध्या
ती म्हणायचं नाही ना, ताई म्हणणार आहे त्या वर्षभर घसलं नाही परत परत दिवशी चोळ ती डायलॉग होता.
धर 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 मम्मी मोबाईल.
पिंक कलर होता.
हा
मग आता असं एक ए
तसं सांगितलं
काय सांगितलं
वर्षभर
ताई म्हणल्या होत्या अं, वर्षभर आंघोळ करत नाही, कसलं चोळून चोळून मला चोळाय काय घासायचं.
कशा मी बघून सांगू आहे
राहू तू सांगू नको काय, मी आता सांगितलं बोल, तू मला काय कळलं नाही. हा
एक
काय बरं परवा तू आंघोळ असं बोलायचं.
ऐ, उठत नाही ना तीच बघते. ही दिसतंय का वाटीभर उठणं घेऊन आली वरती.
हा आता मला बघा बघा चांगलं बघा.
हा तू असं म्हणा,
परवा आंघोळ करताना मला ताप दिला ह्यांनी मला.
वय वय बघा बघा चांगलं बघा, परवा दिवशी आंघोळ घालताना लय ताप दिलाय मला.
तुला आंघोळ घाला येते का?
काय सांगते ती त्याला मेळ लागेना काय म्हणली कोणास ठाऊक.
बरोबर
आता काय म्हणू तिला म्हण.
पण माझ्या पैसे असली नाटक नसते. तू बघ आता कशा आधी दार दार वडत बाहेर आणि उठून जायचा. हे तुम्ही सरकार बाजूला.
हे कशा आहे काय
अय माझ्यापाशी नाटक चालत नाही ते तसली. बघ आता कशी जरा जरा वडत आणते का नाही त्याला बाहेर.
घेऊ का? हम्म. हम्म. का? हम्म.
हम्म.
हे आदली झालं काय तो मारते आणि बेटा
करू का? हा. हम्म. हम्म.
असतो कळलं का
आता काय करू?
आता तरी बी तसंच दिसतंय की पांढरं पांढरं.
काय? तू घ्यायचं काम कर. पाच एक घेतलं दिसतंय साधा घे एक एक सिनेमॅटिक लाव. दिसतंय का आता?
हम्म.
हा
घेऊ का?
हा एवढा हाणून द्या बोकडाला जाकच काही नाही मला बघायला जाऊ बया. इथं उशा ठेवून येते मग हे कुठे गेला या?
हम्म.
हम्म.
अरे उठ की, एवढा हाणून मी तुला कशी जागी नाही बोकडा. उशी ठेवून कुठे गेला ही? थांब त्याला बघते आता कुठे गेला ग ते.
हम्म.
ही कुठली रे पद्धत उठवायची? खटा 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 हाणती पॅन डोक्यात मस्त सुंदर सुंदर झालं असतं. असली कसली उठावती मला. दिवाळी करायचंय का काय करायचं असलं?
हां आता तू आईला आता पोट बिघडत होतं का घावली तर ती डोक्यात हाणते बघ माझा. काय ते जुगाड करतो. पोटाची आकस काय करावं. थोडा पोटाचा प्रॉब्लेम, गॅस गॅस दिवाळी खाऊन खाऊन थोडं जरा पोटा भरले. पण मी नसतो खाली येत. परवाच बायकोन लय आपदा केली, तुला काय सांगायचंय बाई. आता तू तर तसं परत घेऊन आली माझ्या तोंडाकडे. एवढा हाती देऊ ग. आ पक्षी चिंदुरा चिंदूर डोकं झालं असतं माझं. तुला काय कळतं फिरतंय का नाही? मी नसतो तुला खाली. तू बस तशीच तिथंच पांघरून घेऊन बसणार दिवसभर. तू गेली आंघोळ तिकडे राहू दे बाया, मी करत असतो रोज आंघोळ.
हम्म.
बरं राहू दे, ती पॅन्ट ठेवती साईडला. ये तुला चांगलं रगडून आंघोळ घालती. ये खाली ये.
नको नको, अरे रगडून रगडून मारता हो दुसरं घ्या.
हम्म.
नको नको बाबा, तुमच्या रगडणं लय डेंजर आहे. एकदा पाय वाढताव, एकदा हात वाढताव, पाक उचलू उचलू आपडताव. असलं कोण रगडत असते वैला? हा बायकोनं तसलंच करते, तू बी तसलंच करते. माझं पाक आपदा आपदा करून टाकताव. हाड माझी वर्षभर वाचतील परत खडान खुडून खडान खुडून. मी नसतो बाबा खाली येत. जातो येतो.
हम्म.
हो तुला सांगते, तू खाली येतो का कसं करतो, नाहीतर परत पॅन्ट डोक्यात घालून येतो फेकून तुझ्या. चल खाली ये पटकन.
ए बाई जागे उघड डोसकं खाऊ नको, मी तर झोपणार आता. नाही तो पॅन घेणार ते काय बी आहे, मी नसतो जातो. डोकं खाऊ नको काय हे तिथे कुठं काय बाबा असले आंघोळ घाला आणि कुठं काय घाला. आता झोपलो मी, आता जातो. आता तू तूच कर आंघोळ पांघरून घेऊन.
हम्म.
झोपायचंय ना तुला? झोप झोप, चांगला झोप. हा
हम्म. थांबा, एक एक्स लावा लागतं काय ते पाच एक्स लावा.
सिनेमॅटिक घे.
हम्म.
शानू, माझी शानू आली, शानू आली. आता लय मजा ऐकू. लय अवघड आहे. असं उतरू होय? हा. थांब. हा.
कोण यायला लागलं बाथरूम मधनं?
हा.
हम्म. हा.
धर ग ह्याला,
हा. आले का? थोडं पुढे जाऊ दे की मला, थोडं चालत. तू मागं जा, तू माझ्या मागं कर. हम्म.
धर ग ह्याला.
हा. काढा. मी कुठनं बघितलं? इकडून का इकडून? इकडून असं बघितलं जरा.
हा.
बघ.
आता हातापासून असं जावं.
हा.
करू का? काय विचार कर.
थांब थांब. हा आलं का? आता माझं घे.
करू का? हम्म. हम्म.
ए बघतोय काय?
तसं नाही, हाणायचं चापट हाणायची ग बरोबर रागान बघायला गेल्यावर.
करू का? हम्म.
ए बघते तोंडाच्या, बघतोय काय माझ्याकडे रागाना? असला कसला कुचका शर्ट घातलाय पाच वर्षाचा कधीचा. हा
अगं ही कोणची पद्धत आहे ग अशी थांबवायची? हा पाक शर्ट फाटून गेला माझा, आबरूचं खोबरं करून टाकलं माझ्या तू पाक.
हम्म.
चल तिकडं उठणं लावायचंय, आबरूच खोबरं झालं म्हणे. चल पाठदेस ना, काढते टी शर्ट चल.
आता थांबा घ्या. सिनेमॅटिक म्हणते तर
काय घे इकडून आता सिनेमॅटिकच राहू दे. हा
करू का?
हे घे इकडे तू. हे उठणं घ्यायचं आता.
घेते मी बरोबर.
शिवानी गबर. हम्म.
आता काढ की, दरवर्षीची बोंब आहे ह्या.
हा काय काढायचं आता? काय राहिलं ह्याच्यामध्ये काढायचं सारखं का हाय? हा मागचे सगळे बाजू तर फाटून गेली आणि काढ म्हणतीय. लाव तू उठणं.
ए तुझ्या दरवर्षीची बोंब आहे असली, प्रत्येक दिवाळीला असंच करतो ती.
असली बोंब होती काय शर्ट फाटवायची? लाव तू.
आता तू कुचका शर्ट घातला त्याला मी काय करू?
आईला बायको बी असली आणि हे बी असली.
आता नीट बस जरा.
तेवढे करा.
आता जर हल्ला बिला तर तुझं काय खरं नाही, अजिबात हलायचं नाही, कळलं का? पकडा.
अरे अरे कोणती कुठं आहे उठवायची?
लावून दे कुठल्या पडते ना. बस
कोणती जाता मला उठ लावती.
उठ, उठव जरा, बसलं तुझी नाटकं असली. कळलं की नाही का?
जा दूर वर. जवळ जवळ घे.
वैताग वैताग दिला नुसता.
वर वर पाकला वर वर. बस ए ए बस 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 बस
अरे चाललाय कुठं? अरे, आज रात कुठं चाललाय लोळत लोळत?
बस बस उठ ना बस बस बस.
हा, बस, बस, जा तिकडे, जा, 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 पटकन.
तिकडे.
अरे उठून जरा, उठून.
पूजा.
दमली बर का, उठणं लावू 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 व्हिडिओ करू करू.
<laughs>
ते काय बार काय व्हाय तवा फुलं.
माझ्या आवड पण नाही तर पप्पा पप्पा चांगलाय मोठा आहे.
एक एक पाय हाय अं, दहा किलोचा, वडून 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 हात दुखायला लागलं.
तिकडे
<laughs>
बघ की आता गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आणखीन खतरनाक व्हिडिओ आहे का नाही?
मेहरबानी.
हा, गेल्या वर्षी लय अं, हे भारी झालता पण तवा पण तेव्हा थोडं वजन होतं, आता वाढलंय वजन.
हा, एक नंबर. वजन वाढलंय, खाते काजू बदाम खाते.
काय केलंय मी नीट वागायला?
हा,
काढ काढ. हा
अरे गप्पा रे, भांडणं करू नका. कसं त्याला चिरडीला घालत रोगतच. हो. कुठे गेलं का बोकाड आता? त्याला इथं हराळीत बस म्हणलं होतं, आंघोळ घालायची. गेलं बघ आता कुठं आणते.
पाण्याला आवाज आला बघ, ये झोक्याकडे वर बघ, झोक्या आतमध्ये बघ वर. ए तिथं तोंड घे की इकडे काय घ्यायला लागली हा?
अरे उतर खाली, उतर. माणूस आहे का कोण आहे तू? उतर खाली, उतर की खाली. हा? एकदा त्या कपाटावर जाऊन बसतोय माकडावानी, एकदा फरफटेत येतोय त्या मगरीवानी. हा, आला का तू माणूस आहे का कोण आहे तू? तुला इथं बसायला लावलं होतं इथं हराळीत. चाल इकडं.
आता पुढे गेले पुढे नाही गेलं तिकडे मग काय काम आहे? हा
अबे,
करू का? हम्म.
वट वागुळ तोंडाच्या, बस की इथं, बस खाली.
मला चाललंय का?
अरे झोपायला काय झालंय? रात्री काय जागरण केलं काय?
अरे बसू बी देत ना, उठू बी देत ना, झोपू बी देत ना. अरे तुम्ही काय माणसं हो का काय? कुठनं पुरातन काळात ना आलेली माणसं अठरा सत्तावन्न गोठा वाजला तुम्ही. हा
अरे मग आंघोळ करताना कोण झोपतोय काय?
अरे झोपलो कुठं तेव्हा?
मग कशाची आंघोळ घाल म्हणे.
माझं एकाग्रता चालू होती. कशाची असं तू घाला आंघोळ.
कसला ऐकून असता नमुना ही असला. नीट बस की.
बस करी होती तेव्हा.
दगड कुठं आहे?
आणते
आणखी इकडं आत्या
करू का?
तू आता शांत बस. मी पाडगासाला दगड घेऊन येते, किलोभर मळ निघताय त्याच्यात, कळलं का? हलायच नाही येत ना अजिबात. हा, माझं लक्ष आहे तुझ्यावर.
बंद केलं चालू केलं काय कळलं? खालनं वर घेतला
ए गप की.
असं केलं का?
बंद कुठं केलं तिनं? चालू केलं.
आत्या आत्या ती होती ती माझ्याकडे दे ना.
ते हातात बी एक हातात कासं नाही, एका हातात जाऊ
अगं बंद करायचं असतं, शूट करायचं आत्याला व्हिडिओ.
चालत या मागून तसं.
वाक थोडं खाली. हा तसं ये चालत ये. बस कर. माझं घे थोडं.
पिटकान पिटकान आणलंय.
आता दोघात घे तिकडून ये थोडं. असं जा मागं ना असं.
काय बघायला लागलाय?
अरे काय कशाला आणलंय असलं?
पाड घासायला लागलाय.
योगिता मी बोलता तिकडे कसं चालली?
काय काय बघाय काय लागलाय तू?
अरे काय बैल असत आहे वयानं? हा
बैलापेक्षा काय कमी आहे काय तू?
घासणी आणली, घासणी ना सलपाट सोडून निघेल की अगं माझ्या पाठी सगळं. टाक तिकडे, नको मला पाठ बीट घासाय नको, माझी मी करतो आंघोळ, नाही तर कॅन्सल, मी पळून जाईल मग सांगतो तुला. टाक तिकडे.
ए अरे चांगली निघती है ना.
नको नको नको, कातड सोडून निघाल हातभर.
हा
अरे टाक तिकडे, तिकडे टाक, तिकडे टाक, नाही तर टाक तिकडे. आपला ह्याच पाणी होत बाई अंगावर साबण लावून चांगलं.
पोरगाय कोणास ठाऊक. चांगलं पाट घासायला लागली तर पाट सुद्धा घासू देना झालं. होतो का डोक्यावर पाणी तर?
हं. हं. हं, थांबतो माझं इकडं बंद कर गं.
मम्मी खुशीच्या बाळाचं लागलं.
हां कट काढते माझी. कावीला आणती का काय आणती, दुसरं काय तर घेऊन येते. घे म्हणून आपदा केली माझी. आता इथं थांबतच नाही मी, पळून जातो आता मागच्या दरवाजाने कुठं आला.
बघा छान अशी रांगोळी काढली योगिताना चिवून. हॅपी दिवाळी आहे का नाही?
हा.
चला आमचा व्हिडिओ पण तयार झालेला आहे. आमची मदर काय करते बघू. दोन दोन मदर आहे त्या. योगिताची मदर आहे, माझी मदर कुठं आहे? स्वयंपाक करते. अगं काय त्या बोकडाला चोळून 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 माझा कंबरट गेला. अगं आकाशाचं घाण झालं नुसते आपदा आपदा केली माझी त्यानं घे म्हणून, माहिती का?
बोकडले का झालं काय? उठ ना, काय भावाला लावलं तर अंगाला लावून घेतलं.
अहो आता ती व्हिडिओच्या नादात सगळंच घाण झालं आता.
आता बोकडं म्हणते तर बोकडं नाही काय?
मग काय बघ की किती आपदा केली माझी त्यानं माहिती का? हात पाय कंबर दुखा लागलं माझं घे म्हणून.
माझी मदर बी आहे. माझी मदर बी आहे.
तुझी मदर आणि तू दोघी बी.
माझी बी.
तर चला आता मी आंघोळ करून घेते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, हाय का नाही?
ठीक आहे.
चला बाय बाय.